नमस्कार, मी Deepa Mudhol Munde, Chairman and Managing Director, PMPML. सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पुणेच्या नागरिकांना, पुणेकरांना एक नवीन उपक्रम PMPMLनी सुरू केलेला आहे. एक ॲप आपण आज लॉन्च केलेला आहे, आपली PMPML app. Google play स्टोअरवरून हा ॲप डाउनलोड करता येतं. ॲपचं वैशिष्ट्य असं आहे की व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम याच्यामध्ये आपल्याला दिसतो. सर्व लाईव्ह लोकेशन्स बसेसच्या ते दिसणार आहे. तसेच मोबाईल बेस्ड तिकिटिंगची सुविधा या ठिकाणी केलेलं आहे. मेट्रोसोबत सुद्धा आम्ही इंटिग्रेट करून मेट्रोचे तिकीटसुद्धा या ॲपच्या मदतीने करता येतो. जर्नी प्लॅनर आहे, शेड्यूल्स आहे, या सर्व फीचर्स असलेला ॲप PMPMLनी आज लॉन्च केलेला आहे. नागरिकांसाठी 17 ऑगस्टपासून हा सुरू होणार आहे. गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचा आहे. याच्यामध्ये डेली तिकीटिंग आणि तसंच डेली पास या सुविधा PMPMLनी उपलब्ध करून दिलेला आहे. सर्वांनी या ॲपच्या मदतीने ऑनलाईन तिकीटिंग करून याची सुविधा पूर्णपणे वापर करावं. तसेच लाईव्ह लोकेशन असल्या कारणाने कोणती बस कुठल्या स्टॉपवर किती वाजता आणि किती मिनिटांनी येणार आहे या सर्व गोष्टींच्या माहिती उपलब्ध होत असल्या कारणाने पुणेकरांना हे अत्यंत उपयुक्त उपक्रम अशा PMP.